नाही, आम्ही विरोध केला नाही. सकल ओबीसी महामोर्चांनी त्यांना विरोध केला, त्या कारण त्यांची भूमिका या जीआरच्या समर्थनार्थ होती.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि त्या जीआरचा नुकसान नक्की ओबीसी समाजाला होतो असं सर्व ओबीसी बांधवांची भावना आहे आणि त्याबद्दलचं चीड आणि राग आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा जीआर रद्द करावा ही मागणी असेल आणि ही मागणी करत असताना ओबीसींचे काही एक दोन प्रमुख मागण्या आहेत, पण मुख्यत्वे आम्हाला तो जीआर रद्द करावा अशीच मागणी सकल ओबीसी समाजाची आहे.
हो, या सगळ्या तायवाडेंच्या नाराजीमुळे ओबीसी समाजात कुठेतरी फूट पडल्याचं आता चित्र निर्माण झालेलं आहे. नेते एकमेकांसोबत भांडत असं बोललं जातं.
नाही नाही, बघा, सरळ भूमिका आहे. जो ओबीसीच्या हिताचं बोलेल तो ओबीसींचा, ओबीसीच्या विरोधात बोलेल आणि ओबीसी नेता म्हणेल तर तो कसा ओबीसीचा होऊ शकतो? सरळ गोष्ट आहे. आणि ते पुढे मांडू ना आम्ही. आम्हाला जे काय दिसत आहे त्या जीआरचा अर्थ, जीआरमुळे होणारं नुकसान, ह्या मोठ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या पुढे आम्ही मांडू.
जीआर मागे घेण्याची आपली मागणी आहे, पण काही त्यातले शब्द किंवा वाक्यांची अदलाबदल केली, काही दुरुस्ती केली तर चालू शकतं.
नाही, हे आता मी एकटा ठरवत नाही. हे आम्ही ओबीसीच्या आमचे जे कमिटी आहे त्या सगळ्यांच्या बरोबर चर्चा करू, जर असा काही प्रस्ताव पुढे येतो का आणि त्यावर चर्चा करू. पण मुख्यत्वे 2 सप्टेंबरचा जीआर रद्द करावा, तो जीआर हा ओबीसीला उद्ध्वस्त करणार आहे, हीच भूमिका आता ओबीसी महामोर्चाच्या सर्व नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे.
हो, प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलंय की RSSने आणि भाजपने ओबीसींचा विश्वासघात केला.
नाही, हे आता दिसतंय ना, मी खूप गोष्टी आहेत सांगण्यासारखे, काय काय झालं आहे. त्यामुळे त्या संदर्भातली भूमिका प्रकाश आंबेडकर जी म्हणताय तीच आमची भूमिका आहे. भाजपाने ओबीसीचा मतांचा फायदा घेतला, ओबीसींना फायदा काही करून दिला नाही, कुठल्याच ठिकाणी नाही. तो ना प्रशासनात आहे, ना ज्युडिशरीमध्ये आहे, ना आरक्षणात आहे, ना त्याला मिळणाऱ्या सवलतीमध्ये कुठली वाढ आहे, काही नाही. थातूर मातूर औषधी करून उपचार झालेला आहे आणि मूळ बिमारी तशीच ठेवली. हे जे काही आहे त्यामुळे नुकसान प्रचंड झालेलं आहे. ते प्रकाश आंबेडकर जे म्हणतात ते खरं आहे. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.